ह्या शहरामध्ये अनेक लोकांनी आम्हाला प्रेम दिलं, साथ दिलं, सगळ्या जाती धर्माने प्रेम आणि साथ दिला. शेवटी हा प्रेमाचा नाता असतो. याच मंचावर सर्वात पहिला सुरुवात केली शुभेच्छाची साजिदनी आणि त्यांनी हिंदीमध्ये शुभेच्छा दिली. थोडक्यात असं आहे की त्याची भावना स्पष्ट होती, भाषा कुठली होती, पण त्यांनी प्रेमापोटीने ह्यांना शुभेच्छा दिली की आपको जन्मदिन की बधाई हो. ह्याला तुम्ही वेगळा अर्थ काढू नका, हा प्रेमाने आलेला आहे. राहिला प्रश्न मराठीचा अभिमान सर्वांनाच आहे, महाराष्ट्राचा अभिमान सर्वांनाच आहे. देशाचे पंतप्रधान हे सांगायचं राष्ट्रभर हे उद्देश होतं की मला मराठी पण येते आणि हिंदी पण येते, त्याला वेगळा अर्थ लावू नका, तुम्हाला कुठल्या भाषेत पाहिजे मी त्या भाषेत बोलू शकतो. हा त्यांचा एक महाराष्ट्राला प्रेम होता आणि स्नेह होता. मी मुजफ्फर हुसैन साहेबांचाही, आप नहीं थे तो मुझे बहुत तकलीफ हो रही थी अभी चुनाव में साथ नहीं है, कारण की चांगलं शहराचा विकास होण्यासाठी विपक्ष लागतोच. आणि नक्की मुजफ्फर हुसेन साहेब आता त्यांची तब्येत आता बरी आहे, ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना पण चांगलं स्वास्थ्य मिळावं. आप नहीं थे इसलिए इतने खड्डे हुए, ये आप ते असले असते तर मागे लागले असते विपक्ष, तर आम्ही जोरात लागलो असतो, आम्ही लागतोच आहे, परंतु विपक्ष असलाच पाहिजे. आणि माझी मनापासून इच्छा आहे की त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहावं, त्यांनी आराम करावा, परंतु आजारी होऊन नाही, ते चांगलं आराम करावं ही आमची शुभेच्छा आहे. आणि नक्की आम्ही गमतीने बोलतो, मुजफ्फर हुसेन साहेबांचं राजकारणामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्याकडनं मी त्यांच्याकडनं बरंचसं काही शिकलोय, पाच वर्ष त्यांच्यासोबतही होतो. तर माझ्याकडे जो काही आहे तो सगळ्यांचं थोडं थोडं मिक्सचर आहे, म्हणजे तुमचं पण थोडंफार मिक्सचर आमच्याकडे आहे आणि ह्या शहराला प्रगतिशील करण्याचा प्रयत्न करतो. मी परत एकदा संदीप राणेजी यांना वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर संदीप राणेंना शुभेच्छा काय देऊ, मी तर संदीप राणेंच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा माणूस आहे. ज्या वेळेला संदीपला कशाचीही गरज लागते किंवा एखादं आंदोलन उभं करायचं असतं किंवा एखादी चळवळ उभी करायची असते, त्यावेळेला संदीपचा मला कॉल आला की नेहमी संदीपला सांगतो, संदीप कर, मी तुझ्या सोबत आहे, अख्खा पक्ष तुझ्या सोबत आहे. त्यामुळे संदीपकडनं असंच भविष्यात उत्तमातलं उत्तम काम होईल अशी मला पूर्ण खात्री आहे. जे इथल्या मराठी माणसाला अपेक्षित आहे असं काम संदीप करेल याची मला आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आम्हाला दोघांना देखील खात्री आहे. त्यामुळे संदीप, तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला खूप खूप शुभेच्छा. हे प्रेम मिळायला देखील मला वाटतं की भाग्य लागतं, जे भाग्य तुला लाभलं. या हॉलमध्ये खचाखच भरलेला हॉल आणि फक्त मराठी माणसं नाही आहेत तर विविध धर्माची माणसं आज तुला शुभेच्छा इथे द्यायला आले. हेच तुझं खरं श्रेय आहे की या शहरात तू जे काही काम केलंय त्यातून ही सगळी लोक आज तुझ्या प्रेमापोटी इथे आले. तुला पुन्हा एकदा मनापासून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. मुजफ्फर हुसेन साहेबांना मी आज पहिल्यांदा भेटलो, मी तुमचा फॅन झालो.
कारण ज्या राज्यात राहतो त्या राज्याबद्दल, तिथल्या भाषेबद्दल आदर असलाच पाहिजे. तुम्ही ज्या राज्यात जाता, ज्या राज्यात पैसे कमवता, श्रीमंत होता आणि ज्यावेळेला त्या राज्याची वेळ येते, त्या राज्यातल्या भाषेची वेळ येते, त्यावेळेला तुम्ही डोळे दाखवता, हे योग्य नाही. त्यामुळे हा माणूस इथे वाढला, मोठा झाला आणि आज त्याचं अख्खं भाषण हे मराठी भाषा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार याच्या भोवती होता. त्यामुळे खरंच मला तुम्हाला ऐकून बरं वाटलं. अशी लोक हवेत राजकारणामध्ये, स्वार्थी लोक आपल्याला राजकारणात नको आहेत. म्हणजे मतं पाहिजे त्यावेळेला मराठी माणूस पाहिजे आणि सत्तेत आला की मराठी माणूस नको. अशा लोकांना आपल्याला आपली जागा दाखवून द्यायची आहे. मी तुम्ही एक चांगला उल्लेख केला नरेंद्र मोदी साहेबांचा. आम्हाला खूप प्रेम असलेला माणूस आहे नरेंद्र मोदी साहेब. नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेला उज्ज्वल निकम साहेबांना फोन केला आणि तेव्हा बोलले मी मराठीत बोलू की हिंदीमध्ये बोलू, आणि त्याच्यानंतर त्यांचं पूर्ण भाषण जे काय संवाद होता तो मराठीत होता. एवढ्या मोठ्या माणसाला वाटलं की मी इथे महाराष्ट्रात कॉल केलेला आहे आणि तो माणूस मराठी आहे, त्याची मराठीत बोललं पाहिजे. तुम्ही इथे व्यवसाय करताय आणि तुम्हाला लाज वाटते मराठी बोलायची. मी याच लोकांना शिकवीन ज्यांना तुम्ही आदर्श मानता, त्या माणसाकडनं काहीतरी शिका. त्या एवढ्या मोठ्या माणसाला जर वाटत असेल माझा फोन महाराष्ट्रात जातो आणि मी मराठीत बोललं पाहिजे, तर मला वाटतं की इथे जे काही त्यांचे चापलूस आहेत ना, त्यांनी पण ते शिकलं पाहिजे आणि त्यांनी पण मराठी भाषेचा वापर केलाच पाहिजे. संदीप, तुला मनापासून शुभेच्छा. असा.